प्रत्येक मूल हे आपण मोठं होऊन आपल्या पायावर खंबीरपणे उभं राहण्याचं स्वप्न बघत असतं, पण त्यामध्ये कधी त्यांना उत्तम साथ मिळते तर कधी खूप खडतर प्रवास करावा लागतो. यासाठी शिक्षण विभाग अशा मुलांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. शिक्षणातील RTE म्हणजे Right To Education, ज्याला शिक्षणाचा अधिकार असे म्हटले जाते. शिक्षण हक्क कायदा 2009ला RTE कायदा 2009 म्हणूनही ओळखले जाते. भारताच्या संसदेने 4 ऑगस्ट 2009 रोजी पारित केलेला हा कायदा 1 एप्रिल 2010 रोजी लागू करण्यात आला. या कायद्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकांतील विद्यार्थ्यांसाठी इयत्ता पहिली ते आठवीसाठी इंग्रजी शाळांमध्ये मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध केली जाते. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. MahaMTBमध्ये आपलं स्वागत. RTE कायद्यामध्ये आर्थिक स्थिती किंवा जातीवर आधारित आरक्षणाच्या आधारावर मुलांना खाजगी शाळांमध्ये प्रवेश दिला जातो. हे सर्व अनोळखी शाळांना सराव करण्यापासून प्रतिबंधित करते आणि कोणत्याही देणगी किंवा कॅपिटेशन फी आणि प्रवेशासाठी मुलांची किंवा पालकांची मुलाखत न घेण्याची तरतूद करते. या कायद्यात अशी तरतूद आहे की प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही मुलाला मागे ठेवले जाणार नाही किंवा त्याला बाहेर काढले जाणार नाही. RTE तरतुदींनुसार खाजगी शाळा इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते, ज्याची फी राज्य शिक्षण विभाग परत करतो. मुलांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. आर्थिक दुर्बल आणि वंचित घटकांतील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण हक्क कायद्यानुसार म्हणजेच RTE अंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीसाठी इंग्रजी शाळांमध्ये मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध केली जाते. यंदा शाळा नोंदणीची प्रवेश प्रक्रिया 18 डिसेंबरला सुरू झाली. यासाठी 31 डिसेंबरची मुदत देण्यात आली होती. मात्र अपेक्षित नोंदणी न झाल्यामुळे 4 जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली. RTE अंतर्गत खाजगी शाळांमधील 25% राखीव जागांसाठी राबवण्यात येणाऱ्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला 14 जानेवारीला सुरुवात झाली असून पालकांना मुलांचे अर्ज 27 जानेवारीपर्यंत student.maharashtra.gov.in या पोर्टलवर अर्ज भरता येतील, अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे संचालक शरद गोसावी यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 8,849 शाळांची नोंद झाली असून 1,08,961 जागा उपलब्ध झाल्या आहेत. RTE प्रवेश प्रक्रियेत दरवर्षी सर्वाधिक जागा पुण्यात उपलब्ध होतात. यंदाही पुणे जिल्ह्यात 951 शाळांची नोंदणी होऊन 18,452 जागा उपलब्ध झाल्या आहेत.
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा आकडा कमी असलेला दिसून आला. 2024-25 मध्ये 9331 शाळांची नोंदणी झाली होती, तर 1,15,446 जागा उपलब्ध झाल्या होत्या. तसेच 2023-24 मध्ये 8828 शाळांनी आपली नोंदणी केली होती व 1,01,969 एवढ्या जागा राखीव होत्या. विशेष म्हणजे या जागांसाठी 3,64,390 अर्ज पालकांकडून दाखल करण्यात आले होते. अर्ज भरण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना पाळाव्या लागणार आहेत. एकापेक्षा अधिक अर्ज भरल्याचे निदर्शनास आल्यास एकही अर्ज विचारात घेतला जाणार नाही. पालकांनी विचारपूर्वक 10 शाळांची निवड करावी. प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चित झाला असा होत नाही. पालकांनी केवळ मेसेजवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवरील सूचनांचे पालन करावे. चुकीची माहिती भरून दिशाभूल केल्याप्रकरणी RTE प्रवेश कोणत्याही टप्प्यावर रद्द होऊ शकतो, याची काळजी पालकांनी घ्यावी. अर्ज भरताना पालकांनी निवासस्थानाचे ठिकाण अचूक नमूद करावे. अर्जासोबत वेगवेगळी कागदपत्रे जोडली जातात, ती म्हणजे जन्म दाखला, बालवाडीतील रजिस्टर दाखला, निवासी पुरावा, शिधापत्रिका, वाहन परवाना, वीज bill, telephone bill, bank passbook, उत्पन्नाचा दाखला, अनाथ बालक व दिव्यांग बालकांसाठी अनाथालयाची कागदपत्रे, अनाथ नसल्यास सांभाळ करत असल्याचे हमीपत्र इत्यादी. अगदी तळागाळातलं मूल शिक्षणापासून वंचित राहता कामा नये असा या RTE कायद्याचा मुख्य उद्देश असलेला आपल्याला दिसून येतो. यामुळे वंचित मागासवर्गीय मुलांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत सर्वांना याचा लाभ घेता येऊ शकतो. यातून प्रत्येक मेहनती मुलाला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचण्याची संधी सरकार उपलब्ध करून देत आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.